जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. देहांतनिरूपण हा समास श्री महाराजांच्या सेवेत पाहत असताना देहाचा अंत कसा अपेक्षित आहे हे समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलं. मायेचा मुळात अर्थ असा की जे अस्तित्वात नाही ते अस्तित्वात आहे असं वाटणं, तात्पुरत्या अनुभवामुळं. दोन शब्द महत्त्वाचे आहेत, तात्पुरता आणि अनुभव. अनुभव नाही असं नाही, तात्पुरता आहे आणि तो तात्पुरता आहे म्हणून तो अनुभव कामाचा नाही. माया असा तात्पुरता अनुभव देते. सुख असेल, दुःख असेल किंवा कोणत्याही इंद्रियाला येणारा अनुभव असेल, हा अनुभव कायमस्वरूपी टिकत नाही. हे मायेचं मूळ लक्षण आहे. अस्तित्वात नसणं पण अस्तित्वात आहे असा भास होणं. सुखदुःख जशी येतात जातात तसेच इंद्रियांचे अनुभव येतात जातात. समर्थ आपल्याला सांगतायत की या मायेच्या प्रभावामुळं आपण सत्य वस्तूला बाजूला ठेवतो आणि असत्य वस्तूला सत्यत्व देतो. या आपल्या चुकीमुळं देहभाव पदरात पडलेला आहे. इथे आपलीच आपण चूक केलेली आहे, त्यामुळे ती आपलीच आपल्याला सुधारावी लागते. असं पहा, नवीन नोकरी लागली की नवीन टेबल मिळतं, नवीन टेबलवरती नवीन वस्तू असतात. मनुष्य नोकरीला जातो, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, काही वर्ष नोकरी केल्यानंतर हे माझं टेबल आहे असं म्हणतो. वर्ष कशाला, काही दिवस नोकरी केली तरी हे माझं टेबल आहे असं म्हणतो. असं आपलं आपल्या देहाच्या बाबतीत झालेलं आहे. देह हा वेगवेगळ्या इंद्रियांनी बनलेला आहे. जसा तो पंचमहाभूतांनी बनलेला आहे तसाच तो त्रिगुणांनी बनलेला आहे. ही सर्व साधनं म्हणून आपल्याला मिळालेली आहेत. ही साधनं वापरता वापरता हाच मी असा भाव निर्माण झाल्यामुळं देह पण आपल्याला चिकटलेला आहे. समर्थ म्हणतायत, ही सर्व गोष्ट तुम्हाला पूर्वी निरूपणात सांगितली आहे. म्हणून काल जिथं निरूपण संपलं ती ओवी पुन्हा एकदा आपण घेऊया आणि पुढे समर्थ काय म्हणतायत ते आपण पाहूया. काल शेवटी शेवटी ओवी आली होती, मागा झाले निरूपण देखिले आपणासी आपण, तेणे बाणली खूण परमार्थाची. पूर्वी निरूपणामध्ये आपण ज्ञानाविषयी बोललो आहे, पूर्ण विवेचन झालेलं आहे. त्यामुळं घडलंय काय, देखिले आपणासी आपण.
आत्मज्ञानाचा अनुभव नाही, पण नेमकं आत्मज्ञान आहे काय हे तरी निदान आपण पूर्वी पाहिलेलं आहे. समर्थ म्हणतात त्यामुळं परमार्थाची खूण आपल्यामध्ये बांधली गेलेली आहे. नेमका परमार्थ समजणं ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. देवाधर्माचं करणं म्हणजे परमार्थ आहे का? पोथ्या पुराणं वाचणं म्हणजे परमार्थ आहे का? पारायण करणं, तीर्थयात्रा करणं, उपास तापास करणं, यज्ञयाग करणं म्हणजे परमार्थ आहे का? नामस्मरण करणं म्हणजे परमार्थ आहे की ध्यानधारणा करणं म्हणजे परमार्थ आहे? परमार्थाची नेमकी खूण काय आहे ही सुद्धा समजावी लागते. सर्व काही येऊन संत संगतीपाशी, सद्गुरूंच्या संगतीपाशी येऊन थांबतं. जोपर्यंत आपण त्यांना शरण जाणार नाही तोपर्यंत आपल्याला वस्तुस्थिती कळून येणार नाही. पारायण करणारे पुष्कळ असतात, नामस्मरण, ध्यानधारणा, तीर्थयात्रा हे सर्व करणारे पुष्कळ असतात, पण ते परमार्थी असतातच असं नाही. सद्गुरू आपल्याला सांगतात की तू कोणत्या भ्रमामध्ये आहेस, साधन म्हणजे नेमकं काय आणि तू कोणत्या भावात आहेस याबद्दलचं ज्ञान ते शिष्याला देतात. कोणतंही कर्म हे देहाच्या माध्यमानं होत असतं. मी नोकरी केली काय किंवा मी तीर्थयात्रेला गेलो काय, मी ध्यानाला बसलो काय किंवा मी काहीही न करता नुसता झोपून राहिलो काय, सर्व कर्मच आहेत आणि सर्व देहामार्फत घडत असतात. कर्मे घडत आहेत आणि कर्मांमध्येच असताना कर्मांच्या पलीकडे साधक गेलेला आहे. हा मार्ग दाखवला जातो परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये. आपली आसक्ती आपल्या देहामध्ये आहे, आपल्या मनामध्ये आहे. ती आसक्ती तोडण्यासाठी परमार्थ साधना आहे. समर्थ जेव्हा म्हणतात की बाणली खूण परमार्थाची, तेव्हा ते परमार्थाच्या शुद्धतेबद्दल इथे आपल्याला सांगत आहेत. ही शुद्धता जर नसेल, परमार्थ जर भेसळ असेल तर पदरात काहीही पडणार नाही. नामस्मरण करणं म्हणजे परमार्थ नव्हे. तीर्थयात्रा करणं, पारायण करणं म्हणजे परमार्थ नव्हे. ध्यानधारणा करणं म्हणजे परमार्थ नव्हे. अगदी सद्गुरू सेवा करणं म्हणजेही परमार्थ नव्हे. ऐकून आश्चर्य वाटेल, असं कसं काय बुवा? कारण या प्रत्येक कृतीमध्ये जर आपण आपला अभिमान ठेवला असेल, आपण आपला कर्ता भाव ठेवला असेल तर तो कदापि परमार्थ नाही. पण परमार्थामध्ये संत सेवा लागते, परमार्थामध्ये तीर्थयात्रा, पारायण सर्व काही येतं, परमार्थामध्ये ध्यानही येतं आणि नामस्मरणही येतं. पण ते म्हणजे परमार्थ नव्हे ही गोष्ट सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय कळत नाही.
नाम घेत आहे पण मी नाम घेतोय ही जाणीव आपल्यामध्ये आहे. ध्यानाला बसतो आहे पण माझी ध्यानाची बैठक किती उत्तम याची स्मृती, याची जाणीव, याचं भान आपल्याला आहे. पारायण करतो आहे पण एकशे आठ पारायणे झाली, पाचशे पारायणे झाली, हजार पारायणे झाली, ही जाणीव आपल्यामध्ये आहे. ही जाणीव आहे म्हणजेच मीपणा आहे आणि मीपणा आहे तर आपण कुठेच नाही. या मीपणावर घाव घालायला सद्गुरू शिकवतात. समर्थांचे शब्द पहा, देखिले आपण आसी आपण. आपल्यामध्ये ही जाणीव कुठे निर्माण होते असं पहा. आत्ता आपण निरूपण ऐकतोय. निरूपण ऐकतोय कोण याचा कधी आपण विचार केला आहे का? पोटभर जेवल्यानंतर तृप्ती वाटते, कुणाला तृप्ती वाटते याचा विचार केला आहे का? आपण चांगलं दृश्य पाहतो, आपल्याला बरं वाटतं, कुणाला बरं वाटलं याचा विचार आपण केला आहे का? रमण महर्षींकडे काही साधक दर्शनाला जात असत. रमण महर्षी कधी काही बोलत तर कधी नुसते शांत पडून असत, बसून असत. एकदा असंच साधकांना ते म्हणाले, लक्ष द्या, कोण ऐकतोय, कोण पाहतोय, इकडं पहा, नक्की कोण आतून अनुभव घेतोय त्याच्याकडे लक्ष द्या. हे करायला सद्गुरू आपल्याला शिकवतात. नामस्मरण करणं, डोळे मिटले, बसलो, राम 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 म्हणत राहिलो किंवा ध्यानाला बसलो, हे बसणंच केवळ उपयोगी नाही. त्या बसण्यामागे भूमिका काय आहे, बसून नेमका आपल्याला काय करायचं आहे, नाम जरी घ्यायचं तरी कसं घ्यायचं, ध्यान जरी करायचं तरी कशा पद्धतीनं करायचं, हे सद्गुरू आपल्याला शिकवतात. धारणेशिवाय ध्यान कदापि शक्य नाही. ती धारणाच मुळी आपल्याला माहीत असत नाही. सद्गुरू आपल्याला ती धारणा देतात आणि मग ध्यान घडलं की त्या धारणेवरून ध्यान घडल्यामुळं साधक आपोआपच समाधी अवस्थेपर्यंत पोहोचतो. कोणती तरी ध्यान, समाधी, अष्टांग योग वगैरे वगैरे विषयांवरची पुस्तके वाचली आणि ध्यान करू लागला, असं जर समाधी अवस्थेपर्यंत पोहोचता येत असतं तर लाखो करोडो लोक समाधी अवस्थेपर्यंत पोहोचले असते. पण तसं होत नाही. सद्गुरुपदिष्ट ज्ञान तिथं असावं लागतं पाठीशी. सद्गुरू भेटावे लागतात आणि सद्गुरूंनी अनुग्रह द्यावा लागतो. सद्गुरूंकडे परंपरेची शक्ती असते. सद्गुरूंचे सद्गुरू असतात, त्या सद्गुरूंचे सद्गुरू असतात. असं परंपरागत अध्यात्मज्ञान पाझरलेलं असतं. अशा सद्गुरूंना शरण जाऊन त्यांच्याकडून साधन समजून घेऊन ते साधन एकनिष्ठेनं वर्षानुवर्षे करणं हा परमार्थ मार्ग आहे.
असे सद्गुरू पहिल्यांदा आपला भ्रम घालवतात की ज्याला तू स्वतः मी समजतोस तो तुझा मी नसून भ्रम आहे. तुझा खरा मी जाणून घे, आपल्याला आपण पहा, तर तू पूर्ण होशील, नाहीतर साधनेची केवळ कवायत होईल. मग शिष्य विचारतो, महाराज मी काय करू, कृपा करा माझ्यावरती. मग सद्गुरू नाम सांगतील, नाहीतर ध्यानाची साधना सांगतील, पण जे ते सांगतील ते त्याच शिष्यासाठी असेल हे महत्त्वाचं आहे. कोण कोणत्या पायरीवरती आहे त्याप्रमाणे सद्गुरू उपदेश करतात. कुणाला कधी पोथी वाचायला सांगतील, कुणाला ध्यानही करायला सांगतील, कुणाला काही काळ नाम घे मग ध्यान कर असं सांगतील. सद्गुरूंचा उपदेश महत्त्वाचा आहे. सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. आपल्याजवळ आपलं मन असतं, आपली बुद्धी असते, त्यामुळं आपली मतं असतात, आपले विचार असतात, आपले तर्क असतात, त्यामुळं आपले समज गैरसमजही आपल्याबरोबर असतात. हे सगळं उतरवून ठेवून सद्गुरूंकडे जावं लागतं. चप्पल बाहेर काढत नाही का आणि मग आपण मंदिरात जातो, तसं आपला हा अभिमान बाहेर काढून सद्गुरूंकडे जावं लागतं. असं जर सद्गुरूंकडे गेलं तर आपल्याला मार्ग मिळू शकतो. अन्यथा जी गोष्ट बाजूला टाकायची आहे तीच गोष्ट जवळ ठेवून आपण सद्गुरूंकडे गेलो तर आपल्याला काहीही मिळणार नाही. श्री महाराज म्हणत नाहीत का, संन्यास घ्यायला आला आणि गाठोडीला संसार घेतला किंवा बायकोला बरोबर घेऊन संन्यास घ्यायला निघाला तर ते शक्य आहे का? तसंच आपला अभिमान, आपली मते, आपलं मन, आपली बुद्धी, आपले तर्क हे सगळं बाजूला ठेवून सद्गुरूंना शरण जाऊन आपल्याला आपण पाहणं म्हणजे काय हे जाणून घ्यावं लागतं. त्याआधी मला मी माहीत नाही हा प्रामाणिक भाव असावा लागतो. माहीतच असेल तर शिकायला गुरुजींकडे कोण कशाला जाईल? मी मला जाणत नाही, माझी ओळख मला करून द्या, यासाठी सद्गुरूंकडे जावं तर सद्गुरू उपदेश करतील. समर्थ म्हणतायत, हे निरूपण पूर्वी झालेलं आहे, मागा झाले निरूपण. आणि त्यावेळी आपल्याला हे कळलेलं आहे की आपण आपल्याला पाहायचं आहे. नाम जरी घ्यायचं असलं तरी त्या नामामध्ये भाव सोहमचा ठेवायचा आहे. ध्यान जरी करायचं असलं तरी तिथे सोहमचा भाव धरायचा आहे. सोहमच का? कारण सद्गुरूंचा उपदेशच तत्वम असी असा आहे. ते तू आहेस असं जर सद्गुरू सांगत असतील तर हो तेच मी आहे असा भाव धरणं गरजेचं आहे. तो धरून उपासना करायची आहे आणि मग ती उपासना परमार्थामध्ये मोडेल.
मला काहीतरी हवं आहे म्हणून नामस्मरण करणं म्हणजे परमार्थ नव्हे. मला काहीतरी साधायचं आहे म्हणून ध्यानाला बसणं म्हणजे परमार्थ नव्हे. जसं पुराणात सांगितलेलं आहे तसं मला काहीतरी पुण्य मिळेल म्हणून एखाद्या तीर्थस्थानी जाणं म्हणजे परमार्थ नव्हे. त्याच पुण्याच्या लालसेपोटी काही पारायण करणं म्हणजे परमार्थ नव्हे. पुण्य मिळणार कुणाला, पाप होतं कुणाला किंवा आहे कुणाला, आणि मला काहीतरी हवं म्हणजे कुणाला काहीतरी हवं हेच जर कळलं नसेल तर परमार्थ साधन शून्य आहे. सद्गुरू हेच आपल्याला सांगतात की तुझं स्वरूप निखळ आहे, परमशुद्ध आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे. तुला ना पाप आहे ना पुण्य आहे, तर पाप क्षालन आणि पुण्यप्राप्तीसाठी उपासना हा मार्गच कुठे राहिला? तू कोणत्याही फळाच्या पासून वेगळाच आहेस. कर्म देहाला आहे, तुला फळ नाही आणि तुला कर्मही नाही. मग चांगल्या फळाच्या आशेनं नामस्मरण किंवा ध्यान करणं हा भाग परमार्थात आलाच कुठे? मी जो फळांपासून वेगळा आहे, कर्मांपासूनही वेगळा आहे, पाप पुण्य मान अपमान सुख दुःख जन्म मरण या द्वंद्वांपासून वेगळा आहे, त्याला मला जाणून घ्यायचं आहे. हा परमार्थ मार्ग आहे. ते जाणून घेण्यासाठी जे ध्यान केलं जातं ते मग परमार्थात येतं. ते जाणून घेण्यासाठी जे नामस्मरण केलं जातं ते मग परमार्थात येतं. आणि ते जाणून घेण्यासाठी जे तीर्थाटन किंवा पारायण केलं जातं ते परमार्थात येतं. gondavalekar महाराजांच्या चरित्रात एक गोष्ट आहे पहा. gondavalekar महाराजांनी ज्ञानेश्वरी दोन जणांना वाचायला दिली. श्री महाराज म्हणाले, मी जरा जाऊन आलो, तोपर्यंत तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा. श्री महाराज काही वेळानं परत आले. तोपर्यंत एक वाचक पुष्कळ पानं पुढं गेलेला होता आणि एक वाचक पहिल्याच ओवीत थांबलेला होता. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. श्री महाराजांनी विचारलं, कुठंपर्यंत आला? तो वाचक म्हणाला, महाराज पहिल्याच ओवीत थांबलो आहे. माऊली आत्मरूपाला वंदन करतायत. आता आत्मरूपाला वंदन कसं करता येईल? आत्मा तर द्वंद्वातीत आहे, वंदन करायला द्वैत लागतं. मग जो द्वंद्वातीत आहे तो वंदन कसा करेल किंवा त्याला वंदन कसं करायचं? इथे मी अडकलो आहे, त्यावर चिंतन करत आहे. श्री महाराज म्हणाले, शाबास, याला म्हणायचं वाचन. फरक लक्षात आला का? कोणत्या तरी फळाच्या आशेनं पारायण करणं किंवा माझ्याकडून काही सत्कृत्य होते हा भाव धरून, म्हणजे आपला मीपणा धरूनच पारायण करणं कुठं आणि अशा पद्धतीनं ग्रंथ वाचणं कुठं?
सद्गुरूच हे शिकवू शकतात की परमार्थ साधनेसाठी पारायण कसं करायचं, ज्ञानेश्वरी कशी वाचावी हे महाराजांनी एका प्रसंगातून शिकवलं. हेच महत्त्वाचं आहे आणि हे संत चरणांपाशी मिळतं. म्हणून संत संगे निरूपणी विचार घेता हा विचारही समर्थांनी मागे मांडला. हे जसं ग्रंथवाचनाच्या बाबतीत आहे तसंच नामस्मरण, ध्यान इत्यादी साधनांच्या बाबतीत आहे. सद्गुरूंशिवाय ती साधना कदापि शक्य नाही. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय प्रगती कदापि शक्य नाही आणि सद्गुरूंच्या कृपेशिवाय प्राप्ती कदापि शक्य नाही. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विण देव नकळे निस्संदेह, गुरुविणा अनुभव कैसा कळे, तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. अभंगाच्या विस्तारामध्ये जायला नको. हरिपाठ निरूपणात आपण हा अभंग अत्यंत विस्तृतपणे पाहिला आहे. मुख्य काय तर साधू संगतीशिवाय, सद्गुरूंच्या संगतीशिवाय परमार्थाची नेमकी खूण आपल्यामध्ये बाणत नाही. ती बाणली की नंतर काय मिळतं हे समर्थांनी पुढे सांगितलं आहे. तेणे समाधान झाले, चित्त चैतन्य मिळाले, निजस्वरूपे ओळखिले निजवस्तूसी. खऱ्या समाधानाची प्राप्ती त्या मार्गामध्ये मिळते. आपल्या स्वरूपाला प्राप्त होणं हे खरं समाधान आहे. आपली आपल्याला ओळख होणं हे खरं समाधान आहे. समर्थ म्हणतायत, चित्त चैतन्यामध्ये एकरूप होऊन जातं. म्हणजेच ज्या समुद्रातून लाट उसळली आहे त्याच समुद्रामध्ये ती शांत होते. लाटच शांत झाली तर लाटेतून बाहेर येणारे तुषार आणि बुडबुडेही शांत झालेच ना. विचार करणारं आपलं मन विचारांमध्ये आहे म्हणून दृश्य आहे, अन्यथा मनही अदृश्यच. हे अदृश्य असलेलं मन विचार शांत झाल्यानंतर कुठे जाणार? ज्या चैतन्यातून ते बाहेर पडतं त्याच चैतन्यामध्ये विरून जाणार. चित्तवृत्तींचंही असंच आहे. वृत्ती उठल्या पण वृत्ती उठल्याच नाहीत तर चित्ताला जागा कुठे आहे? चित्ताला चैतन्यामध्येच जागा आहे. असंच आपल्या सर्व बहिर्मुखतेबद्दल आहे. आपण अंतर्मुख झाल्यानंतर आपली चैतन्य सत्ता किंवा चैतन्याचा प्रवाह जाणार कुठे? तो मूळ चैतन्यामध्येच विलीन होणार. जिथे नदी उगम होणार तिथेच नदी थांबली तर तिथेच तिचा समुद्र होणार, असं हे परमार्थशास्त्र आहे.
जोपर्यंत आपण बहिर्मुख आहे तोपर्यंत हे चैतन्य बहिर्मुखतेचा अनुभव घेतंय. काहीतरी ऐकू येतंय, काहीतरी डोळ्यांना दिसतंय, त्वचेला काहीतरी स्पर्श होतोय, मनामध्ये काहीतरी विचार आहेत, बुद्धीला काहीतरी विषय समजत आहे. हा सर्व बहिर्मुख असलेला चैतन्याचा प्रवाह आहे. प्रगाढ ध्यानाच्या अवस्थेमध्ये ज्यावेळी चैतन्याचा प्रवाह पूर्णपणे अंतर्मुख होतो त्यावेळी इंद्रिये आहेत तिथेच राहतात. डोळे काही कोणी काढून ठेवत नाही, हातपाय कोणी तोडून ठेवत नाही, मन तर डोळ्याला दिसतच नाही, ते कुठे कोण काढून ठेवणार? सर्व काही जसंच्या तसं तिथेच असतं, पण त्यामधून बाहेर वाहणारा चैतन्याचा प्रवाह आता आत वाहू लागतो. मग आता मन कुठे मुरणार, चित्त कुठे मुरणार? चैतन्यामध्येच मुरणार. नाथ महाराज म्हणतात, मन रामी रंगले अवघे मनची राम झाले, सबाह्य अभ्यंतरी अवघे रामरूप कोंदले. मन रामरंगामध्ये असं रंगून गेलं की मनच राम झालं. याचाच अर्थ मनाचं उन्मन झालं. मन ज्या चैतन्य सत्तेतून बाहेर आलं होतं त्याच चैतन्यामध्ये ते विरून गेलं, विरघळून गेलं. चित्ताच्या बाबतीतही अगदी असंच आहे. चित्त चैतन्यामध्ये मिसळून जातं आणि मग खऱ्या समाधानाची प्राप्ती होते. तोपर्यंत कशा समाधानाचा अनुभव आपल्याला असतो? खंडित समाधानाचा, भंग होणाऱ्या समाधानाचा. समाधान नसतं असं नाही, पण ते निघून जातं. तृप्ततेनं जेवण केलं की समाधान मिळतं, पण ते टिकत नाही. सुंदर दृश्य पाहिलं की समाधान मिळतं, पण ते टिकत नाही. एखादं प्रमेय किंवा एखादा अवघड विषय बुद्धीला कळला की बुद्धीचं समाधान मिळतं, पण ते टिकत नाही. टिकणारं समाधान म्हणजे अखंड समाधान केवळ स्वरूपापाशी आहे. जोपर्यंत बहिर्मुखतेनं मन, चित्त, बुद्धी इत्यादी गोष्टी बाहेर वाहतायत आणि चैतन्याला मिळालेल्या नाहीत, तोपर्यंत त्या समाधानाचा अनुभव नाही. समर्थ म्हणतायत, तेणे समाधान झाले. कशामुळे समाधान झालं? संत संगतीमध्ये निरूपणाच्या योगानं परमार्थाची खूण बाणल्यामुळं, आपला आपण अनुभव घेतल्यामुळं चित्त चैतन्याला मग मिळून गेलं. निजस्वरूपे ओळखिले निजवस्तूसी. आपल्या स्वरूपाची आपल्याच स्वरूपाला ओळख झाली. कारण स्वरूप किंवा आपला आत्मा हा स्वसंवेद्य आहे म्हणून.
बाहेरून कोणी त्याला जाणू शकत नाही, तोच त्याला ओळखू शकतो. म्हणून उपनिषद सांगतं की नायमात्मा प्रवचनेन लभ्या न मेधा. मेधा म्हणजे बुद्धी. उत्तम बुद्धीलाही तो कळणार नाही, प्रवचन निरूपण करून कळणार नाही, ऐकून कळणार नाही, कोणत्याही साधनेनं कळणार नाही. आत्मा आत्म्यालाच कळेल. साधनेनं काय होईल तर साधक आत्मप्रचितीच्या योग्यतेचा होईल. चित्त चैतन्यात मिळून जाईल, मनही चैतन्यात मिळून जाऊन मनाचं उन्मन होईल. असं घडलं की जे चैतन्य आहे त्याचं त्यालाच कळून येईल की मी ब्रह्म आहे. जीवालाच हे कळून येतं की मी ब्रह्म आहे. आत्म्यालाच आत्मा समजतो, आत्म्याचा बोध होतो. स्वरूपालाच स्वरूपाची प्रचिती येते. म्हणून समर्थ म्हणतात, निज स्वरूपे ओळखिले निज वस्तुसी. पुढे आता समर्थांनी काय उपदेश केला आहे तो आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतोय. जानकी जीवन स्मरण जय जय राम.